नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया आमदार रोहित पवार यांच्याशी चर्चा केलेल्या सीमा थट्टेचा व्हिडिओ होतोय महाराष्ट्रात व्हायरल याबाबत सविस्तर माहिती अशी की आमदार रोहित पवार एका आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी बुलढाण्यातील चिखली येथे गेले असता आठवीत शिकणाऱ्या सीमा थट्टेने रोहित पवारांसोबत रोखोक चर्चा केली यामध्ये शासनाला काही प्रश्न विचारलेत ते खरोखर काळजाला भिडणारे आणि सत्य परिस्थितीवर आधारित आहेत सीमा थट्टे म्हणाली शेतकऱ्याचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का तेलाला भाव एकशे पंधरा रुपये लिटर आणि सोयाबीनचा सोयाबीनला तीन चार हजार रुपये क्विंटल माझ्या शेतकरी बापाच्या घरात तेल असतं तर मीठ नसतं वही घ्यायलाही खिशात दहा रुपये नसतात आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका पण आमच्या मालाला भाव द्या असे प्रश्न सीमा थट्टेने केले पाहुयात खास रिपोर्ट शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा कपडा खूप सुंदर आणि चांगला विचारायचा दुर्दैवा असा आहे काही कीटकनाशक पडते तेव्हा शेतकरी सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला तेला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनीला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पूर राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बाप शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही तू जे भूमिका चा, मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे दहा रुपये नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे मजुरी मजुरी जर का करायला गेला तर खूपच राबून घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तिथे चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिन्याला पण तू आता किती दर बर आता दकरा व्यवहार कुठून करणार तुझं घरचा चढ मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिचं आठवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ही ज्या पद्धतीने बोलतील ना आक्रमक भूमिका घेतली तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून घेतली मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा